महत्वाची बातमी आहे, लक्षात घ्या. शासन काय करतंय? शासन जिल्हा परिषदची शाळा जी आहे त्याला पट वाढवण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी इकट्ठा करतंय, खाली देतंय, पण खरंच ती खाली निधी जातोय का, हा खराच महत्वाचा एक प्रश्न या ठिकाणी पडतो. कारण ज्या ठिकाणी मी उभा आहे ना, ते इंदापूर तालुक्यातील पिटकेश्वर गाव आहे. या ठिकाणी खोल्या बघा, ह्या खोल्या आहेत जिल्हा परिषदच्या आणि या सर्व या ठिकाणी हे विद्यार्थी ह्या झाडाखाली बसलेले आहेत. त्याचं कारण आहे या शाळेच्या सगळ्या खोल्या ज्या आहेत ते पडझड झालेल्या आहेत. ह्या लोकांना खोल्या नाहीत. हे ग्रामस्थ इथं आलेले आहेत. हे ग्रामस्थांची आपण चर्चा करणार आहोत की नेमकं काय आहे काय नाही, किती दिवस झाले असं बसतायत, म्हणजे पडझड किती दिवस झाले?
हे पडझड झालेलं हे 2019ला ही शाळा पडली आणि 2015ला ही पडली. 2015 पासून आम्ही लिगली पत्र व्यवहार करतोय पंचायत समितीला.
किती वर्ष झालं म्हणजे साधारण 15?
10 वर्ष झाली.
बघा, 10 वर्ष झाले पत्रव्यवहार करतायत.
10 वर्ष झाले.
काय पत्रव्यवहार नक्की करतायत?
की आमची शाळा ही पडझड झालेली आहे, आम्हाला 2 शाळा नवीन द्या, 2 वर्ग खोल्या नवीन द्या आणि ह्या ज्या 4 खोल्या आमच्या ह्याच्यापासून मुलांना धोका आहे, ह्या शाळा तुम्ही पाडून टाका.
तुम्हाला मी आहे ना शाळा दाखवतो, चला आधी शाळा बघू आपण कशा पद्धतीने ही शाळा आहे.
हा, ठीक आहे.
एका बाजूला आपण जर बघितलं तर शासन काय म्हणतं की जिल्हा परिषदच्या पट वाढला पाहिजे. खूप महत्वाची बातमी आहे, लक्षात घ्या, ही संपूर्ण बातमी बघायची आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत ही बातमी जायला पाहिजे, कारण ही खूप महत्वाची बातमी आहे. ह्या शाळेत कोण शिकतं तर ह्या शाळेत शिकतात गोर गरीब सर्वसामान्य शेतकरी हे शाळेत शिकत असतात. आणि शाळेची अवस्था दाखवा, इकडे दाखवा शाळेची अवस्था काय आहे. ही शाळेची अवस्था आहे अत्यंत
धोकादायक. हे पत्र आलेलं खाली आपण बघू शकतो. बाहेरच्या बाजूने बघू, बाहेरच्या बाजूने पडलेलं कुठून आहे, चला पडलेली कशा पद्धतीने हे पडझड झाली ना ते आपण बघूया. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की गेले 10 वर्ष आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करतोय, परंतु याची कुणीही दखल घेत नाहीये. हे बघा, ही अवस्था आहे, ही अवस्था आहे, ही आहे जिल्हा परिषद पिटकेश्वरची शाळा आणि अत्यंत धोकादायक अवस्थेमध्ये या ठिकाणी ही शाळा आहे. खूप महत्वाचं आहे हे, कारण एका बाजूला बघतो आपण ह्या मंत्र्या संत्र्यांची जी पोरं आहेत ना परदेशात शिकतात, खूप मोठं त्यांचं एज्युकेशन युनिव्हर्सिटी असते मोठी, पण हे जे गोरगरीब शिकतायत ना, जे ग्रामीण भागातली लोक आहेत त्यांची जी मुलं शिकतायत ना ते ह्या शाळेत शिकतायत. एकीकडे सरकार म्हणतं की जिल्हा परिषदची शाळा मोठी झाली पाहिजे, वाढली पाहिजे, पटसंख्या वाढली पाहिजे, परंतु काय ही अवस्था आहे? ही अवस्था इंदापूर तालुक्यातले, ज्या तालुक्यामध्ये कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे आहेत, जे निवडून आलेले आहेत, त्यांच्यापर्यंत ही बातमी जायला पाहिजे. त्यांच्यापर्यंत ह्या लोकांनी पाठपुरावा पण केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. शिक्षण मंत्री दादा भुसेंपर्यंत पण ते गेलेले आहेत, परंतु ह्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं ह्याची दखल घेतली.